कळंब तालुक्यातील तांदळवाडी येथील रहिवाशी सतीश काळे हे सध्या पिंपरी चिंचवड येथे स्थायिक आहेत. ते संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष आहेत. सतीश काळे यांची कन्या तृप्ती हिचा शिवविवाह मोठ्या उत्साहामध्ये कळंब येथे संपन्न झाला. या शिवविवाहाचे वैशिष्ट्य म्हणजे येणाऱ्या सर्व प्रमुख पाहुण्यांना शिवचरित्र भेट देण्यात आले. तसेच वऱ्हाडी मंडळीला शिवचरित्र देऊन स्वागत करण्यात आले. या शिवविवाहाचं वैशिष्ट्य म्हणजे वधू पित्याकडून वधूला रुखवत म्हणजेच भांडीकुंडी कपाट दिले जात होते, परंतु याला बगल देत सतीश काळे यांनी पुस्तक भरलेलं कपाट भेट दिलेलं आहे. लग्न मंडपामध्ये महापुरुषांचे फोटो तसेच त्यांचे विचार दर्शवणारे पोस्टर लावण्यात आले होते.
नंदकुमार गवारे साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. स्वागत.
महत्वाचा हा समारोह आपल्या कळंब नगरीमध्ये होतोय. साधारण शिवधर्म समन्वयक म्हणून काम करत असताना या आपल्या शेतकऱ्याच्या कुणब्याच्या धर्माला नाव काय असावं, इथंपासून ते या लग्नापर्यंत मी ह्या वाटचालीचा साक्षीदार आहे. छत्तीस हजार शिवविवाह या महाराष्ट्रामध्ये झालेले आहे. त्याच्यावरती हे एक आकडा वाढतोय. नवीन पोरं आता या पद्धतीनं जर आमचा विवाह करत असाल तरच करू, नसता तसेच राहू, असंही काही मुली सुद्धा म्हणायला लागल्या. हे या चळवळीचं यश आहे. श्रीमंत नावाचा माणूस श्रीमंत कोकाटे ह्या सभागृहामध्ये आहेत. त्यांच्या बरोबरचे सारखेच सतीश काळे सारखे आजचे जे वरबाप आहेत, वधूच्या बापाला वरबाप का म्हणतात हेही कळालं नाही आम्हाला. जरा मराठीच्या प्राध्यापकाने आम्हाला सांगावं असंही कधी कधी वाटतं. आणि म्हणून अशा बारीक सारीक गोष्टी या समाजामध्ये पेरण्याचं काम ह्या श्रीमंतांनी, सतीशनी सगळ्यांनी केलेलं आहे. कुणी आडवा आला तर काळं लावायचंही काम यांनी केलेलं आहे. हा प्रसंग हे सगळं उहापोह करायचा नाहीये. काही पत्रकारी इथं आहेत, इथं जे घडतंय तेच त्यांनी सांगावं असं एक त्यांना माझी विनंती आहे. आम्ही इथं काहीच करत नाही. आम्ही जे करतोय ते आमच्या शेतकऱ्याचं, कुणब्याचे जे काय संस्कृती आहे, जीवन आहे, ते ह्या समारोहाच्या माध्यमातून प्रतीत करतोय समाजामध्ये, वेगळं काहीच करत नाही. शिवधर्म म्हणजे दुसरं तिसरं काय नाही.
शेतकऱ्याचा धर्म म्हणजे शिवधर्म, शेतकरी वागतो जगतो म्हणजे शिवधर्म, दुसरं तिसरं काहीच नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये जे भेसळ झालेली होती ते काढण्याचं काम ह्या पंचवीस वर्षामध्ये ह्या पोरांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये आजचा जो वरबाप सतीश काळे आहे त्याचा मोलाचा वाटा आहे. आणि म्हणून आमचे जे होणारे आजचे जावाई आहेत त्यांना सुद्धा आम्ही काय भेट दिली न दिली काय जरी नसलं तर पुस्तक मात्र आम्ही त्यांना देणार आहोत. मी स्वतः सुद्धा त्यांना पुस्तकच देणार आहे. बाकीचं डाव्या बाजूला या स्टेजच्या जे काही या सभा मंडपामध्ये अत्यंत श्रीमंतांनी मोठा जो स्पॉट आहे तो डाव्या बाजूला आहे. माझ्या माहितीप्रमाणे नऊ दाम्पत्याला कपाट भरून तिथे पुस्तकं ठेवलेले आहेत भेट देण्यासाठी, कपाटासह देणार आहे.
आपण लढू शकतो, आपण जिंकू शकतो आणि आपण उत्तम प्रकारे राज्यकारभार करू शकतो, हे प्रेरणा जनमानसामध्ये रुजवण्याचं ऐतिहासिक काम राजमाता जिजाऊंनी केलं. या आपल्या महामानवाला विनम्र अभिवादन करून या ठिकाणी शिवविवाह सोहळा संपन्न होत आहे. तृप्ती आणि रणजित यांच्या विवाह समारंभासाठी काळे आणि पवार परिवाराचे आप्तसखीय नातेवाईक मित्रमंडळी संपूर्ण जिल्ह्यातून, परिसरातून, केवळ जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्राच्या वेगळ्या कानाकोपऱ्यातून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील, कायद्याच्या क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी तृप्ती आणि रणजित यांना शिवविवाह विवाह निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मराठा सेवा संघाचे लोकप्रिय माजी राज्याध्यक्ष नेताजी गोरे साहेब हे देखील या विवाह समारंभाला आलेले आहेत. विशेषतः महाराष्ट्रातील सामाजिक चळवळीचं उपेक्षित वंचितांसाठी अत्यंत निर्भीडपणे लढणारे पुण्यावरून माननीय आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक मानवजी कांबळे देखील या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे सतीश काळे यांच्यावरती आणि त्यांच्या परिवारातून प्रेम करणारे अनेक लोक संपूर्ण महाराष्ट्रातून या विवाह समारंभाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मानवजींनी या ठिकाणी विस्ताराने आणि गोरे साहेबांनी देखील आपल्याला विस्ताराने या शिवविवाहाच्या संबंधाने सांगितलेलं आहे. विवाह जीवनातील अत्यंत महत्वाचा आनंददायी सोहळा असतो. आपल्या संस्कृतीमध्ये अनेक संस्कार आहेत. जन्मल्यापासून शेवटपर्यंत या संस्कारापैकी विवाह हा जीवनाला कलाटणी देणारा आणि नव्या जीवनाची सुरुवात करणारा असा संस्कार सोहळा आहे. या विवाह संस्कृतीचा उदय झाल्यापासून मानवी जीवनाला एक नवी कलाटणी मिळाली. दोन परिवाराचं मिलन, दोन जीवाचं मिलन आणि नव्या जीवनाला पदार्पण या विवाहाच्या निमित्तानं होत आहे. तृप्ती आणि रणजित हे उच्च शिक्षित दाम्पत्य आहे.
आणि अत्यंत संस्कारक्षम वातावरणामध्ये यांची वाढ झालेली आहे. विशेषतः सतीश काळे महाराष्ट्रातील अत्यंत निधड्या छातीचा, निर्भीड, प्रामाणिक, हिंमतवान, कर्तृत्ववान आणि स्वाभिमान आणि प्रामाणिकपणा काय असतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माननीय सतीश काळे आहेत. आज देखील तरुणाला लाज, म्हणजे तरुणच आहेत ते, तरुणाला लाजवणारे म्हणताच येणार नाही. म्हणजे कुठलंही काम अत्यंत निष्ठेनं, प्रामाणिकपणे आणि तडकाफडकी पूर्ण करणारा असा युवक नेता म्हणून त्यांची महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे. आणि अशा वडिलांच्या छत्रछायेखाली तृप्तीचा वाढ झालेली आहे. त्यामुळे अशा संस्कार संपन्न दाम्पत्याचे विवाह सोहळ्याला आपण उपस्थित आहोत. मानवजींनी या ठिकाणी सांगितलं की आपल्याकडे नेरी रुखवतासाठी आपण भांडी देतो, खाद्यपदार्थ देतो, फळे देतो. आता भांडी कुंडी तर पिढ्यानपिढ्या आपल्या घरामध्ये आहे, कपडे लत्ते घरामध्ये आहे, खाद्यपदार्थ घरामध्ये असतात, फळफळावळ सगळीकडे मिळतात. पण पुस्तक निरुखवतामध्ये देणारा पहिला क्रांती पिता कोण असेल तर माननीय सतीश काळे आहेत. पुस्तकाचं महत्व खूप आहे. आपल्या प्राचीन काळामध्ये, मध्ययुगीन काळामध्ये आपल्या पूर्वजांनी पुस्तकं वाचली नाही, शिक्षण घेतलं नाही, म्हणून आपली अधोगती झाली. म्हणून ज्ञान हे सगळ्यात महत्वाची संपत्ती आहे. जमीन, जागा, बंगला, सोनं, नाणं हे जेवढं महत्वाचं आहे त्यापेक्षा ज्ञान, शिक्षण आणि पुस्तक महत्वाचं आहे.
सन्मान होतोय. वरपित्याकडून शिवचरित्र पुस्तक देऊन प्रचंड टाळ्या झाल्या पाहिजेत. या ठिकाणी विचारांचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि धन्यवाद. त्याच्यानंतर सतीश भास्कर काळेताई यांचा सन्मान होतोय. त्यांनी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा एकमेकांना आहेर तर कुणी पण घेत, पण.
शिवमंगल सत्य ध्यान सत्य ध्यान शिवमंगल सत्य ध्यान. प्रारंभी वंदना जगद्गुरु जिजामाता तुकोबाचे स्मरण करा बहुजना.
प्रतिपालक शिवराया गाथा शिवचरित्र ध्यानी धरा. सावता नाम देवा चोखा मेळा संताजी जगनाडे कबीर गोरा कुंभार शेख मोहम्मद गाडगे बाबा तुकड्या दास मणिधरा संत विचार शिवमंगल सत्य ध्यान.